गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर म्हणजे लगेचच भाद्रपद पौर्णिमा ते सर्वपित्री अमावस्या या दरम्यान पितृपक्ष आहे, म्हणजेच पितृपंधरवडा आहे, ज्यालाच आपण महालय म्हणतो किंवा महाळ असं सुद्धा म्हणतो. आपले पूर्वज ज्या तिथीला गेले असतील पितृपंधरवड्यातील त्या तिथीला त्यांचे श्राद्ध केले जाते. त्यांच्या नावे संकल्प करून तर्पण केलं जातं, दानधर्म केला जातो, अन्नदान केलं जातं. त्यामुळे आपोआपच आपले पितर संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. श्राद्ध म्हणजे काय? श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केलेले कर्म. आपल्या पितरांच्या नावे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी, पितृपक्षामध्ये पितरांना संतुष्ट करण्यासाठी ज्या तिथीला त्यांचा मृत्यू झाला असेल पितृपंधरवड्यातील त्या तिथीला त्यांच्या नावे श्राद्ध केलं जातं. तर्पण, ब्राह्मण भोजन, दानधर्म, अन्नदान, वस्त्रदान हे सर्व करून पितरांना संतुष्ट केलं जातं, त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. याला म्हणतात श्राद्ध. जसे आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्यासाठी जीवनात महत्त्वाचे असतात, तसेच पितरांचे आशीर्वाद देखील खूप महत्त्वाचे आहेत. पितर संतुष्ट असणे खूप महत्त्वाचं आहे. पितर जर संतुष्ट नसतील तर पितृदोष लागतो आणि पितृदोष जर लागला तर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या, विवाहासारख्या समस्या, विवाह न जुळणे, तसेच घरामध्ये भांडणे होणे, कटकटी, मुलांचे शिक्षणामध्ये लक्ष न लागणे अशा समस्या आपल्या जीवनामध्ये आपल्या निर्माण होतात. त्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकानं पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचे श्राद्ध कर्म श्रद्धेने करावे, मनापासून करावे. श्राद्ध कधी करायचं? तर मृत्युतिथीला, म्हणजेच ज्या तिथीला आपले पितर गेले असतील पितृपंधरवाड्यातील त्या तिथीला मध्यान्हकाळी म्हणजेच दुपारी बारा ते दीड या दरम्यान श्राद्ध करावं. संध्याकाळी श्राद्ध करू नये. म्हणजेच श्राद्धाचे जेवण असेल किंवा विधी असतील तर ते दुपारच्या वेळेतच करावे. तर यानंतर आपण पाहूया पितृपक्षामध्ये पितृदोष कमी करण्यासाठी काही उपाय. पितृदोष नाहीसा करण्यासाठी एकदम प्रभावी असा उपाय आपल्याला या पितृपक्षाच्या दिवशी करायचा आहे. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही तुमच्या पूर्वजांचे श्राद्ध घालणार आहात तर त्याच दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पितृदोष आपण कसा ओळखायचा? तर आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये भांडणं, कटकटी होत असतील, आपल्या घरातील लहान मुलं त्रास देत असतील, त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष नसेल, आपल्या घरात विवाह समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, कष्ट करूनही पैशाची आवक होत नसेल, घरात सतत आजारपण असेल, तर या सर्व समस्यांचं मूळ कारण असतं पितृदोष. ही सर्व पितृदोषाचीच लक्षणं आहेत. कुलदेवतेच्या सेवेसोबत, देवांच्या सेवेसोबतच आपल्याला पितरांची सेवासुद्धा खूप महत्त्वाची आहे.
आणि बऱ्याच वेळा आपलं त्याकडे दुर्लक्ष होतं, त्यामुळे या समस्या उद्भवतात. पितृपक्षामध्ये पितृदोष आपण नाहीसा करू शकता. आपल्या पितृतिथीला म्हणजेच ज्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये श्राद्ध करणार असाल, आपल्या पूर्वजांचे श्राद्ध घालणार असाल, तर त्या दिवशी आपल्याला हा एक छोटासा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. श्राद्धाच्या दिवशी आपल्याला पाच घास द्यायचे आहेत, म्हणजेच पाच प्रकारचे अन्नदान करायचे आहे, जे केल्यानंतर नक्कीच आपला पितृदोष कमी होईल. मग अन्नदान कोणाला करायचं, तर गाय, कावळा, मुंग्या, कुत्रा आणि गरजू किंवा भिकारी यांना हे पाच घास आपल्याला द्यायचे आहेत. म्हणजेच आपल्या पितरांच्या नावे अन्नदान करायचं आहे. पितृपक्षामध्ये यापैकी कुठल्याही रूपात आपले पितर येतात, आपलं अन्नग्रहण करून संतुष्ट होतात. श्राद्ध कर्माच्या दिवशी म्हणजे आपण ज्या दिवशी श्राद्ध घालणार आहात त्या दिवशी बघा उपाय कसा करायचा आहे. गाईला किंवा कुत्र्याला आपण जो घास ठेवतो, जे अन्न आपण ज्या दिवशी श्राद्ध आहे त्या दिवशी बनवलेलं असतं, तर ते अन्न, तर त्या ते अन्नासोबतच तुम्ही गाईला हिरवा चारासुद्धा खाऊ घालायचा आहे. तसेच मुंग्यांना साखर खाऊ घालायची आहे. कुत्र्याला आपण घरामध्ये जी पोळी बनवली आहे तर ती पोळी खाऊ घालायची आहे. एखादा गरजू भिकारी असेल, आपल्या दारावर आला असेल किंवा त्या ठिकाणी जाऊन त्याला अन्नदान करून तृप्त करायचं आणि कावळ्याला न चुकता घास द्यायचा आहे. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपण श्राद्धाच्या दिवशी आपल्या पूर्वजांचं ज्या दिवशी तुम्ही श्राद्ध घालणार आहात तर त्या दिवशी नक्की करा, श्रद्धेनं करा, नक्कीच आपले पित्र संतुष्ट होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील आणि आपला पितृदोषसुद्धा हळूहळू नाहीसा होईल. तर हा उपाय एकदम प्रभावी आहे, तुम्ही पितृपक्षामध्ये नक्कीच करून पहा. ज्या दिवशी तुमच्या पूर्वजांचं श्राद्ध असेल तर त्या दिवशी हा उपाय नक्की करून पहा आणि तुम्हाला जरी पितृदोष सांगितला असेल किंवा नसेल तर तरीसुद्धा तुम्ही हे अन्नदान नक्की करा. आशा करते की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.